5 किलोचा कराटे आहे. बाबा कसल्या कचक्या वाटला होता आपला मोठा. ए बाबा बाबा, कसला आहे तो? 3-4 किलोचा का 10 किलो जितार आहे तो? रेकॉर्ड झाला. अरे का उसा वाटलेला तो? बाबा बाबा, कडक कडक कडक. कसला आहे बघा पीस, एक नंबर ना. वाटला असा 3-4 किलोचा आहे. पहिला तर नाही. साईज बघ असले रफाटे आहे. पिस्तूल आहे पिस्तूल.
3-4 किलो वाटले जाणार, 10-12 किलोचं निघाला.
आयला, रेकॉर्ड झाला. कसला आहे बघ, 10 किलो जितार आहे तो. जास्ती होईल. कसले बघा.
15 किलो.
बाबा बाबा.
साईज बघा फक्त तुम्ही.
कसला आहे खोलपा, एक नंबर. भारी वाटला होता ना? आता काय सोरा बरा वाटला मग. कसला आहे बघा डांगर. कडक कडक. यो बघा बाबा बाबा.